Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडीत पडळकरांचा दणका, वाळू तस्करांची भंबेरी, खानापूर तालुक्यात वळणार मोर्चा, प्रशासन लागले कामाला.
आमची भूमिका आहे की तालुक्यातला जे दोन नंबर धंदे आहेत खानापूर आणि आटपाडी तालुक्यातले, ते दोन नंबर धंदे आम्ही प्रयत्न बंद करायसाठी प्रयत्न करणार आहे.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आटपाडी महसूल विभागानं अवैध वाळू तस्करीवर मोठी कारवाई करत मानगंगा नदी पात्राच्या शेजारील बोंबेवाडी गावात सत्तर ब्रास वाळू जप्त केली. जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः तहसीलदार सागर ढवळे व महसूल पथकाने ही धडक कारवाई केली. आटपाडी तालुक्यात सुरू असणाऱ्या वाळू तस्करीवर ब्रह्मानंद पडळकर यांनी दणका दिल्यानंतर प्रशासनानं ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे वाळू तस्करांची भंबेरी उडाली आहे. आता हा मोर्चा खानापूर तालुक्यात वळणार आहे. आटपाडी तालुक्यातील झालेल्या कारवाई मोहिमेत तलाठी विनायक बालटे, विनायक पाटील, अरुण ऐनापुरे तसेच कोतवाल गोरख जावीर, पोलीस पाटील वैभव देशमुख, संतोष आयवळे, प्रभाकर पुजारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. गुप्त माहितीच्या आधारे महसूल पथकानं वाळू तस्करी करणाऱ्या ठिकाणी छापा टाकत सदर वाळू जप्त केली आहे. ज्या वाहनांद्वारे ही वाळू वाहतूक व डेपो करण्यात आलाय त्या वाहन चालकांची व मालकांची स्थानिक चौकशी करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. महसूल विभागानं अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिला. तसेच अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीबाबत कोणतीही माहिती असल्यास प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन तहसीलदार सागर ढवळे यांनी केलं.
महादेव मंदिरातून आंबेवाडी रोडला जायचं.
काय का नको?
तुम्ही पाटील आता शूटिंग नको म्हणताय,
आजपर्यंत आ- अहो हद्दीचा विषय नाही आपण.
ही बोंबेवाडी हद्द
बर बघू बघू.
नको. बोंबेवाडी नाही.
म्हणजे पुन्हा आता बघून द्या, पुन्हा घेऊन जाऊ आपण.
थांब रे, फोटोज काढ.
आणि साहेब, ही दोन दिवसाची वाळू ही नदीत जाऊन जर बघितलं तर नदी काय ठेवलीच नाही, खालचं बी काय ठेवलं नाही आणि वर बी काय ठेवलं नाही, कुठलंच काय ठेवलं नाही
हा, अरे इकडे ना.
व्हिडिओ
नदीत.
सर, ही बोंबेवाडी हद्द नाही.
आता पण ह्या तालुक्यात आहेत का नाही तहसीलदार हात नसू ती.
ठीक आहे, आपले ना हे येत आहे जेसीबी आणि मशीन येत आहे, सगळे उचलून न्यायचे. आणि कोणाची आहे हे जागा? कोणाची आहे
ही अं, कोणी फिरली ना आतापर्यंत.
जागा? कोणाची
देशमुख म्हणून आहे.
नाही, ही जागा कोणाची?
देशमुख देशमुख म्हणून आहे.
या की या, या पोलीस पाटील या. आपले पण काढा ना.
हे या सगळे या
वाळू दाखव इकडनं काढ.
तुम्ही काय निगेटिव्ह व्हिडिओ नका पसरवा, व्यवस्थित
नाही, निगेटिव्ह पसरत नाही पण साहेब वाळू ठेवली नाही नदीला. काय मशीन ना मशीन जेसीबीला पण उचलतात.
अहो ते म्हणतात आम्ही नव्वद हजार रुपये तहसीलदार असे म्हणते नव्वद हजार रुपये आम्ही साहेबांनी तुमचं काय येतंय म्हणते.
संध्याकाळी सातला चालू करतोय.
तुम्ही यायचं ना, मग पोलीस नाही आला.
सर साईडला जरा जरा साईडला.
ठीक आहे की हाताने भरली, एका एखाद्या शेजारच्या गावात टाकली, आम्ही समजू शकतो. टिप्पर भरतात डायरेक्ट टिप्पर
दहा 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 पंधरा पंधरा ट्रॅक्टर असते तिथं रात्रीचे,
पंधरा ट्रॅक्टर.
काढले का महाराज?
चार चार पाच पाच जेसीबी.
कोणाची आहे जागा? कोणाची?
आपण नाही तर दंडात्मक कारवाई करा.
दंडात्मकच करायची.
म्हणजे
जागा कोणाची सांगा.
जागा कुणाची सांगा.
दंडात्मक करा आणि त्याच्या जमिनीवर बोजी चढवा, जसं ट्रॅक्टर आहे त्याच्या.
जागा कोणाची सांगा.
हे आता तिथले तुम्ही ते कोतवाल तलाठी बोलवून घ्या, त्यांना सगळ्या हे विचारा.
पिंपरी अं, पाटील. हा.
वैभव देशमुख तुमचं पोलीस पाटील त्यांना विचारा.
ही लय दिवस पाडा काय
काय
सात साडेसात वाजता
पण नदीतल्या ह्याच्यापेक्षा भयानक अवस्था.
ए साहेबांचं बोल. देशमुख.
वैभव, हे इकडे ना जरा, या स्पॉटला आहे ना, फोटो स्पॉट.
अरे ती अं, ह्याच्या पन्नासच्या उघड्या खाली वाळू टाकलंय की एक, अं,
साहेब, जमिनीवर बोजी चढलं पाहिजे बरं का, जेवढं ट्रॅक्टर तेवढं. नुसता दंड करून चालणार नाही. दंड काय रो एका रात्री दंड त्यांचा बाहेर निघतो या.
दंडात्मक तात्पुरती मलमपट्टी आहे फक्त, दुसरी काय.
दंड तुम्ही करूच नका, बोजी चढवा पंधरा पंधरा वीस वीस लाख.
खाली तर सगळं संपवलंय साहेब, खाली खालचं तर सगळं
लावूयात लावूयात.
काय होतंय माहिती
संपलं, काय ठेवलंच नाही तिथं काय वाटतं.
नाही बोलणं होते.
हे जर कोण आडवा येईल त्यांना दम दे- देते ती.
तसं एका
दंड म्हणजे आता उद्या आम्हाला धमकीचा फोन येणार उद्यापासून, आज संध्याकाळपासून.
तहसीलदारला आत्ता म्हणते ते डायरेक्ट. नव्वद हजार देतोय आणि हे देतोय ते
नाही नाही धमकीचं
नाही, एका तासापासून धमकी, तू का आला, तुला बघतो, तुझं तोडतो हात पाय म्हणून.
देतोय.
अहो वाल्मिक कराड काय ते साहेब घेऊन बसायचं साहेब.
आंबेवाडी कोणाचं आहे आपलं?
आंबेवाडी अं, पुजारी.
हे आंबेवाडी देणार ना.
कुठं सांगायची तेव्हा तर पाटील म्हणतील की हाय आपल्या गावातले.
त्याचा नाही तर
विसर विसर.
बाउंड्रीत नाही ना कोणाचं?
तुला काय आम्ही रातभर फिर
पाईपलाईन चेक करायचं.
काय तिथं पाक सगळं खडकाला भिडले आणि काय तिथं वाळूच नाही ठेवले तर काय मशानभूमी ठेवली नाही.
हा? आता तेवढ्या जात नाही.
पंचनामा करा दिसतं त्याच्यावरती पण त्या जमीन मालका पोहोचे तर हा कारवाई करा. फुकट मिळते म्हणून कुणाला
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.